शरद किंग डाळिंबाची गुटी आहे. काडीला चांगल्या प्रकारे मुळ्या फुटलेल्या आहेत. पूर्ण काडीची लांबी एक साधारण पाच ते सहा इंच पाहिजे तर फुटायला प्रॉब्लेम येत नाही. तर बघा जिथून पानं फुटलेले आहेत तर ती जुनी पानं आहेत. तर गोटी पिशवीत भरायच्या वेळेस ती पानं कट करून टाकायची, म्हणजे नवीन लवती लवकरात लवकर फुटते. बघा कसे फ्रेश काडी आहे एकदम. हे शरद किंग व्हरायटी आहे नवीन. असं कॅरेटमध्ये गोटी आणलेली आहे शरद किंगची. प्रत्येक काडीला चांगल्या प्रकारे मुळी फुटलेली आहे. जवळपास काडीच्या चारही बाजूनी मुळीचा फुटवा चांगला झाला आहे, त्यामुळं रोप लावल्याच्या नंतर ह्याला उगवायला काय प्रॉब्लेम येणार नाही. अशी चांगल्या पद्धतीची जर काडी असेल, मुळी बघा किती पूर्ण पांढरं शुभ्र आहे. तर अशा प्रकारे जर गुटी असेल तर शंभर टक्के फुटवा होतो, एकही रोप वेस्ट जात नाही. तर हे ज्यावेळेस आपण गुटी कलम कट केले जातं त्याच्यानंतर जर्मिनेटरमध्ये एक चार ते पाच मिनटं भिजवायचं, जर्मिनेटर पाण्यामध्ये मिक्स करून, म्हणजे पाच मिनटं ठेवल्यानंतर प्लॅस्टिकच्या आतमध्ये जर्मिनेटर पाण्यासोबत जातं आणि आपल्याला मुळीच्या वाढीस चांगला फायदा होतो. फुटवायला वगैरे काय प्रॉब्लेम येत नाही. जेवढे काडे जास्त बळकट तेवढे फुटवा चांगला. बघा आपण हे हे मोकळं रान दिसते त्या ठिकाणी लावणार आहे. तर हे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची शूट आहे.